नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे nursing स्टार. आज आपण पाहणार आहोत मानवी शरीरामध्ये, ह्युमन बॉडीमध्ये नक्की कोट कुठल्या systems आहेत, कुठल्या कुठल्या संस्था आहेत. Human Body जी आहे, मानवी शरीर जे आहे, एक कार्यात्मक घटकापासून बनलेलं आहे, फंक्शनल युनिटपासून बनलेलं आहे. त्याला आपण म्हणतो सेल. सेल म्हणजेच काय? पेशी. मराठीमध्ये आपण त्याला पेशी म्हणतो. अनेक सेल्स ज्यावेळेस एकत्र येतात, अनेक पेशी म्हणजे ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस टिश्यू फॉर्म झाला, टिश्यू फॉर्म होतो. टिश्यूला काय म्हणतात? पेशी जाल. अनेक टिश्यूज एकत्र येतात, वेगवेगळे टिश्यूज जेव्हा एकत्र येतात त्यावेळेस एखादा ऑर्गन तयार होतो, म्हणजेच त्याला काय म्हणतो आपण? एखादा अवयव तयार होतो. अनेक अवयव म्हणजेच ऑर्गन एकत्र येतात त्यावेळेस संस्था तयार होते, त्याला आपण म्हणतो systems. आणि अनेक systems जशा रेस्पिरेटरी सिस्टीम आहे, नर्वस सिस्टीम आहे, हे की नाही, आणि सर्क्युलेटरी सिस्टीम आहे, अशा ज्यावेळेस वेगवेगळ्या systems एकत्र येतात त्याच वेळेस आपली Human Body तयार होते. तर आपल्याला हे जाणणं गरजेचं आहे की आपल्या ह्युमन बॉडीमध्ये कुठल्या कुठल्या systems आहेत, कुठल्या कुठल्या संस्था आहेत. तर चला पाहूया. पहिली जी आहे ती आहे सर्क्युलेटरी सिस्टीम, म्हणजेच त्याला आपण म्हणतो कार्डिओव्हॅस्क्युलर सिस्टीम. ही हार्ट्सशी रिलेटेड आहे, आपल्या ब्लड वेसल्सशी रिलेटेड आहे, त्यालाच मराठीमध्ये आपण म्हणतो रक्ताभिसरण संस्था. ओके, त्यानंतर दुसरं आहे डायजेस्टिव्ह सिस्टीम, किंवा त्याच वेळेस त्याला आपण एक्सक्रिटरी सिस्टीमसुद्धा त्यामध्ये इन्क्लूड आहे, त्याला आपण म्हणतो पचन संस्था. तिसरी आहे नर्वस सिस्टीम, जी आपल्या ब्रेनशी, स्पायनल कॉर्डशी रिलेटेड आहे, त्याला आपण म्हणतो मज्जा संस्था. चौथी आहे स्केलेटल systems, म्हणजेच बोनशी रिलेटेड आहे, त्याला आपण म्हणतो अस्थिसंस्था. पाचवी आहे मस्क्युलर systems, जी आपल्या मसल्सशी रिलेटेड आहे, त्याला आपण मराठीमध्ये म्हणतो स्नायू संस्था. सहावी आहे रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम, ओके, त्याला आपण म्हणतो प्रजोत्पादन संस्था. सातवी आहे रेस्पिरेटरी सिस्टीम, जी आपल्या लंग्सशी रिलेटेड आहे, त्याला आपण म्हणतो श्वसन संस्था. आठवा आहे युरिनरी systems, त्याला म्हणतो आपण उत्सर्जन संस्था. नववी आहे एंडोक्राईन अँड एक्झोक्राईन systems, he hormones जे आपल्या बॉडीमध्ये असतात त्याशी रिलेटेड आहे, ह्याला आपण म्हणतो ग्रंथी संस्था. दहावी आहे इंटिग्युमेंटरी सिस्टीम, ही स्किनशी रिलेटेड आहे, त्वचेशी स संबंधित आहे, त्यामुळे ह्याला म्हणतात त्वचा संस्था. आणि लास्ट आहे इम्युन सिस्टीम, म्हणजेच लिम्फॅटिक सिस्टीम, म्हणजे आपल्या बॉडीमध्ये जी इम्युनिटी आहे त्याशी ही रिलेटेड आहे, त्याला म्हणता म मराठीमध्ये म्हणतात लसिका ग्रंथी संस्था. तर अशा ह्या वेगवेगळ्या संस्था ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपली Human Body तयार होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय, thank you.